मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे बॅट तयार करण्याची कला आणि दुसरी टीप आहे वेगवान चेंडू बॅट्समन कसे फटकावतात. या दोन टीप आहेत मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया, पहिली टीप आहे बॅट तयार करण्याची कला काय ते बघूया. बॉल मारण्यासाठी वापरण्यात येणारी क्रिकेटमधील बॅट खास पद्धतीने तयार केलेली असते. विलोवूड या विलोवूड या लाकडाच्या प्रकारापासून बॅट बनवली जाते. विलोवूड विलोवूड अत्यंत टणक आणि शॉक रेझिस्टन्स असून वजनालाही खूप हलकी असते. Very good. बॅटच्या ज्या भागाने बॉल मारला जातो त्याला ब्लेंड असे म्हणतात ब्लेंड असे म्हणतात. हे ब्लेंड पुढच्या बाजूने सपाट असते. त्याला मागच्या बाजूने बाहेर आलेला कोन असतो. तो कोन अशा पद्धतीने साधलेला असतो की तो कोन अशा पद्धतीने साधलेला असतो की जास्तीत जास्त लाकूड मधल्या भागात असेल. बॅटच्या पुढच्या बाजूस असलेला या मधल्या भागावर बॉल अधिक वेळा लागतो. ब्लेंडला वरच्या बाजूला एक दांडा असतो, त्याला स्प्लाइस असे म्हणतात. आजकाल बॅट मशीनमध्ये तयार केल्या जातात, पण इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये अजूनही हाताने बॅट तयार करणारे तज्ज्ञ आहेत. Very good. हाताने बॅट तयार करण्याच्या कलेला पॉड शेपिंग असे म्हणतात. दोन हजार पाच मध्ये एक वेगळ्या प्रकारची बॅट तयार करण्यात आली. कार्बन फायबर रिफोन्स रिइन्फोर्स पॉलिमरच्या साहाय्याने या बॅटच्या ब्लेंडला आणि दांड्याला अधिक मजबूती देण्यात आली होती. यामुळे बॅटचा टिकाऊपणाही वाढला. ही बॅट वापरणारा पहिला खेळाडू होता ऑस्ट्रेलियाचा रिकी पॉन्टिंग. लवकरच या बॅटवर बंदी घालण्यात आली. अरे बापरे.
या बॅटमुळे फटका मारताना अधिक शक्ती मिळते. सर्वच खेळाडूंना या तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेली बॅट घेणे परवडले नसते. त्यामुळे या बॅटवर I C सीने बंदी घातली. Very good. Ricky पॉन्टिंगने या बॅटचा वापर करायला सुरुवात केल्यापासून त्याच्या नावावरील धावांमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. अरे बापरे. आता दुसरी टीप आहे मित्रांनो, बघूया. वेगवान चेंडू बॅट्समन कसे फटकावतात बघूया. सचिन तेंडुलकरपासून सचिन तेंडुलकरपासून आजच्या विराट कोहलीपर्यंत अनेक फलंदाज फास्ट बॉलर्सचे बॉल अगदी लिलया सीमापार फटकावतात असे आपण पाहिले आहे. आपल्या प्रतिसादाची नोंद करण्यात या खेळाडूंचा फक्त एक ते पाच सेकंद एवढाच वेळ लागत असल्याचे आढळून आले आहे. वास्तविक अनुभवी आणि तरबेज खेळाडूच्या प्रतिक्षिप्त क्रिया नवशिक्यांपेक्षा जलद नसतात, तरीही ते कोणत्याही बॉलरचा बॉल समर्थपणे तोंड देऊन सीमापार करीत असतात. छान. ऑक्सफर्ड विद्यापीठातील पीटर मॅकलिऑड नावाच्या मते यांच्या मते आपल्या सातत्याच्या आणि कसून केलेल्या सरावाच्या बळावरच हे नवशिक्यांना लागणाऱ्या वेळेतच अधिक प्रभावी सुसूत्रता आणू शकतात. Very good. ॲटलांटिकमध्ये केल्या गेलेल्या संशोधनाने मॅकलिडॉ मॅकलिऑडच्या या निष निष्काळजीला पुष्टी मिळते. बेसबॉल बेसबॉलचे उत्कृष्ट खेळाडू मॅथ्यू शॉक, कॅनल्यू डेव्हिड डेव्हिड यांनी तपासले. बेसबॉल म्हणजे क्रिकेटचा अमेरिकन अवतार. बेसबॉल म्हणजे बेसबॉल म्हणजे क्रिकेटचा अमेरिकन अवतार. यात गोलंदाजी न करता चेंडू अक्षरशः फेकला जातो. बरोबर. यात बॅट म्हणजे एक दांडके असते, ते बॅटसारखे रुंद नसते. त्यामुळे चटकन प्रतिक्षिप्त क्रिया करून चेंडू टोलवणे महत्त्वाचे असते.
शॅक आणि हेवूडने नवशिके व तरबेज खेळाडूंचे वेगवेगळे गट केले. दोघांच्या फलंदाजीचे चित्रीकरण केले. त्यात तरबेज आणि नवशिक्या खेळाडूंना चेंडू फटकावल्यानंतर डोळ्याची पहिली हालचाल होण्यास एकसारखा दीडशे मिली सेकंदाचा वेळ लागल्याचे आढळून आले. तरबेज खेळाडूंना बॉलरच्या हातून चेंडू केव्हा सुटतो हे अचूक कळते. त्यावेळेपासून चेंडू बॅटला लागेपर्यंत त्याची चेंडूवरील नजर हटत नव्हती. Very good. त्याप्रमाणे त्यांना चेंडू अशा प्रकारे टाकता टाकला जाईल हे सरावाने ओळखता येते. अरे वा. त्यामुळे तो चेंडू फटकवायचा की तटकवायचा हे ते ठरवू शकतात. Very good. तरबेज खेळाडूचे वेगळेपण प्रतिसाद देण्याच्या वेळेत नसून त्याच्या वेळेच्या कार्यक्षम मॅनेजमेंटमध्ये होते. हे खेळाडू चेंडू किंवा हे खेळाडू चेंडू केव्हा पाहतात यापेक्षा चेंडू कुठे पाहतात हे महत्त्वाचे असते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.